माढा करमाळा तालुक्याचे लोकप्रिय माननीय आमदार दादा मामांच्या वाढदिवसानिमित्त कुर्डुवाडीत भव्य रक्तदान व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन. माढा तालुक्याचे भाग्यविधाते आमदार माननीय श्री बबनदादा विठ्ठलराव शिंदे व करमाळा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री संजय मामा विठ्ठलराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज रोपळे क येथे रक्तदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन कुर्डुवाडी पंचायत समितीचे सभापती व युवा नेते श्री विक्रमदादा शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी दादा मामा प्रेमी तसेच ग्रामस्थ व मोठ्या संख्येने उपस्थित राहून सामाजिक बांधिलकीची जाणीव दाखवली. आज झालेल्या रक्तदान शिबिरामध्ये एकूण पंचाहत्तर रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. त्यांच्यामुळे अनेक गरजू रुग्णांना नवजीवन मिळणार असून सर्व रक्तदात्यांचे आयोजक मंडळातर्फे मनःपूर्वक आभार मानण्यात आले. त्याचबरोबर पंचावन्न रुग्णांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. स्थानिक कार्यकर्ते व ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. सामाजिक कार्य आणि जनसेवेबद्दलची दादा मामांची प्रेरणा या शिबिरातून अधोरेखित झाल्याचे उपस्थितांनी सांगितले. दादा मामांच्या वाढदिवसानिमित्त रोपळे क येथे पंच्याहत्तर जणांचे रक्तदान, पंचावन्न रुग्णांची नेत्र तपासणी. आमदार बबनदादा व संजय मामा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा उपक्रम. रोपळे क येथे रक्तदान नेत्र तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News चोवीसला सबस्क्राईब करा.